नमस्कार, मी Ahilyanagaritun Savita. आज मस्तपैकी मेथीची भाजी आणि भाकरी बनवणार आहे. मेथीची ही सुकी भाजी फक्त एका व्यक्तीसाठी असणार आहे. ताजी मस्त मेथीची भाजी आदल्या दिवशीच निवडून ठेवलेली आहे. थोडेसे तेल घेऊन त्यात मोहरी घातलेली आहे. मोहरी छान कढईमध्ये तडतड करायला लागली की त्याच्यामध्ये लसणाचे बारीक तुकडे घालायचे. लसूण छान गुलाबीसर रंगावर परतला पाहिजे. ही मेथीची भाजी कोरडी करत आहोत. तसंच पाहिलं तर या मेथीला स्वतःची चव असते, त्याच्यामध्ये अधिक मसाले घालण्याची जरूरच नसते. फक्त लसूण आणि हिरवी मिरची बस. मिरची तेलामध्ये घालताना त्या मिरचीला उभी चीर द्यायची सुरीने, नाहीतर जर तसे केले नाही तर ती मिरची उडून आपल्या चेहऱ्याला इजा होऊ शकते. ही गावरान मेथी कशी निवडली आहे ते बघा. त्याच्यामध्ये पानाच्या खाली थोडासा एक इंच देठ ठेवला आहे. मेथीची कोरडी भाजी करताना फक्त पाने कधीच घेऊ नये. मेथीच्या भाजीची जी थोडीशी कडवट चव असते ती त्याच्या देठातच असते. मेथीच्या भाजीचे औषधी गुण सांगण्याचा मोह काही मला आवरत नाही. नमस्कार मंडळी, मी Ahilyanagaritun Savita. मेथीचे फायदे मी सांगणार आहे, त्याआधी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. हे पाठीमागून जी वाहतूक आहे ना त्याचा थोडा त्रास होतो, पण थोडं दुर्लक्ष करा. मेथीची भाजी ही भारतामध्ये सर्वत्र आढळणारी आहे आणि बाराही महिने ती आढळते. मेथीच्या पदार्थापास मेथीचे अनेक पदार्थ तयार होतात. कसुरी मेथी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मेथीचे गुण इतके आहेत की आयुर्वेदामध्ये तिला अतिशय महत्त्व दिलेले आहे. मेथी आपल्या रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करते. antioxidant आणि Anti-inflammatory हे गुण असल्यामुळे तिचे तर महत्त्व वैद्यकीयदृष्ट्या अतिशय वाढलेलं आहे. antioxidant असल्यामुळे ती आपल्या त्वचेची काळजी घेते. आपली त्वचा तजेलदार दिसते मेथीच्या सेवनाने. तर Anti-inflammatory असल्यामुळे कॅन्सरसारख्या रोगापासून आपला प्रतिबंध करते. मेथी ही आप-, केसांसाठी अतिशय गुणकारी आहे. आपल्या शरीरातील उष्णता नियंत्रित करते आणि शरीराचे तापमान संतुलित राखते. मेथीमध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे रोगप्रतिबंधक शक्ती तिच्यात असते. तसेच मेथीमध्ये फायबर असल्यामुळे पचन, अन्नपचन लवकर होते आणि आपल्याला वजन आटोक्यात ठेवते. चला तर मंडळी, आपण पुढे बघू मेथीची भाजी.
मेथीची भाजी निवडून झाल्यानंतर शक्यतो ती चिरू नये. चिरल्याने ती भाजी खूप कडू लागते. हवी असल्यास ती हातानेच मोडावी. मेथीची भाजी तशी चटकन होते. मीठ घालण्याची घाई नाही करायची. आधी तेलावर परतू द्यायची, त्याच्यातला पाण्याचा अंश कमी होतो. गॅस मध्यम आचेवर ठेवावा आणि झाकण न ठेवता उलथण्याने ते खाली भाजी खालीवर करावी. त्याच्यात पाण्याचा अंश कमी झाला असे वाटले की त्याच्यात थोडे मीठ घालायचे. ही भाजी कोरडी होत असल्याने ही डब्यात द्यायला सुद्धा सोपी आहे. भाजी कोरडी होण्यासाठी आणि थोडी चव चांगली लागण्यासाठी दाण्याचं कूट करून घेऊ. मिक्सरमध्ये भाजलेले दाणे टाकून दाण्याचा कूट तयार केला. दाण्याचा कूट किती टाकायचा ते प्रमाण आपल्या आवडीवर आहे. मी इथे दोन चमचे दाण्याचा कूट टाकलेला आहे. दाणे आणि डाळ समप्रमाणात घेऊन त्याचा कूट करून टाकल्यास अधिक चांगले. खास करून तरुण मुलांसाठी मेथीची भाजी कशी निवडायची याचे प्रात्यक्षिकच मी तुम्हाला दाखवते. पालेभाज्या निवडण्यात वेळ फार जातो असे त्यांचे म्हणणे. मेथीची भाजी निवडायची कशी ते सांगते. यामध्ये एक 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 काडी न घेता असे पाच सहा गठ्ठा घ्यायचा आणि असे खालून वर निवडत जायचे. त्याच्यामुळे फास्ट होतं. एक एक काडी निवडण्यात फार वेळ जातो आणि वेळही लागतो. बऱ्याच स्त्रियांना नोकरीमुळे मेथीची भाजी निवडण्यास वेळ नसतो. हे बघा, हा असा गठ्ठा उचलायचा. बघा दिसतंय का? हे बघा, भाजी झटकून घ्यायची आणि ही अशी लवकर निवडायची पद्धत आहे. मेथी बहुगुणी आहे, त्यामुळे मेथी निवडायला लागते म्हणून मेथी करायचा कंटाळा करायचा नाही.
मला जेवढी एका व्यक्तीसाठी मेथी हवी तेवढी माझी निवडून झालेली आहे. बघा बघा दिसते. अक्षरशः दोन ते तीन मिनिटात मी निवडली. भाजीवर झाकण न ठेवता तिला सारखी खालीवर परतत राहायचं, जेणेकरून ती कढईला चिटकणार नाही. अशी मस्त खमंग भाजी झाल्यानंतर ती खाण्यासाठी भाकरी हवीच. हिराच्या हातच्या भाकऱ्या खरंच छान होतात. भाकरीसाठी पीठ घेताना ज्वारीच्या पिठामध्ये थोडंसं बाजरीचं पीठ मिसळलं म्हणजे ती भाकरी थोडी कडक होते आणि त्याला वरतून तीळ लावायचे. एकाच हाताने गोळ्याला थापत गोलाकार मोठी भाकरी बनते. तव्यावर मात्र टाकताना वरची बाजू आहे ती खाली आली पाहिजे. मला आठवतंय माझी आजी म्हणायची की भाकरी थापताना आवाज आला नाही पाहिजे, आणि खरोखरच माझी आजी हाताचा अजिबात थप थप आवाज न येता ती भाकरी करायची. तुम्हीही हाताचा थप थप आवाज न येता भाकरी थापून बघा. भाकरीच्या दुसऱ्याही बाजूला तीळ टाकले आहेत आणि थोडे पाण्याने त्या भाकरीला लिंपले आहे. हाताला चटके न बसता पाण्याने भाकरीला लिंपणे ही एक कौशल्याचेच काम आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी म्हणतात, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. मेथीच्या भाजीचे साहित्य आणि कृती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तरी ती नक्की पाहावी. तसेच टाइम स्टॅम्प पण दिलेला आहे. ज्या कृतीपासून तुम्हाला मेथीची भाजी बघायची आहे त्या कृतीपासून तुम्ही टाइम स्टॅम्पमध्ये बघू शकता. भाकरी सुंदर फुगलेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही मित्रमैत्रिणींना शेअर करू शकता. व्हिडिओला कॉमेंट केलं तर मला समजेल तुम्ही व्हिडिओ नक्की पाहिला आहे ते. पुढच्या व्हिडिओमध्ये मी न्याहारीचा पदार्थ दही पोहे करणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि असाच प्रतिसाद द्या. धन्यवाद.